नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की केंद्र सरकारने पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या तारखेमध्ये पुन्हा एकदा बदल केला असून जो हप्ता तुम्हाला जून महिन्यामध्ये मिळणार होता तो आता येत्या जुलै महिन्यामध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहे. व केंद्र सरकारने आज जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामधील या 20व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केली असून ती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला खरोखरच्या 20व्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख जाणून घ्यायची असेल तर कृपया आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अशी अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार केंद्र सरकारला या जून महिन्यामध्ये या योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण करणे आवश्यक होते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला आता या जून महिन्यामध्ये या योजनेचा 20वा हप्ता मिळणार नसून हा हप्ता तुम्हाला येत्या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित करण्याचे नियोजन आता केंद्र सरकारने केले आहे. याबरोबरच शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता केंद्र सरकारने वाटप केला होता. यानंतर या हप्त्यापासून 4 महिन्याच्या अंतराने म्हणजे या जून महिन्यामध्ये या योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण करणे केंद्र सरकारला आवश्यक असताना येत्या जुलै महिन्यामध्ये या योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांना वाटप करण्याचे नियोजन आता केंद्र सरकारने केले आहे. त्यामुळे सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता केंद्र सरकारकडून आता वितरित करण्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला 1 जुलैपासून ते 7 जुलैपर्यंत केव्हा या योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतात, अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही माहिती स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्यांच्या काल संध्याकाळी दिलेल्या पत्रकार परिषदेमधून जाहीर केली आहे. त्यांनी काल पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या अधिकृत माहितीसाठी व नेमका हा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळेल हे स्वतःहून देशामधील शेतकऱ्यांना कळवण्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. आणि याच पत्रकार परिषदेमधून त्यांनी जाहीर केले की येणाऱ्या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही या योजनेच्या 20व्या हप्त्याचे वाटप करणार आहोत. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील 8 ते 9 दिवसांनी पुढे ढकलण्यामध्ये येऊ शकतो. म्हणजे पीएम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे पैसे देखील आता जमा करण्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे आता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये जमा करण्यामध्ये येऊ शकतात. अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, याबद्दलची अधिकृत अशी घोषणा किंवा अधिकृत अशी माहिती कदाचित उद्या किंवा परवा पुन्हा एकदा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान एखादी पत्रकार परिषद घेऊन जाहीर करू शकतात. त्यामुळे या दोन्ही योजनांच्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.